नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललो आहे आता गावी. एका पूजेला पण जायचं आहे, वास्तुशांतीला. आणि सगळी तयारी झालेली आहे आमची. इथं माझं देवघर, पूजा वगैरे झालेली सगळी. हे बघा पूजा. आणि इकडे साहेब आहेत, त्यांचं पण आवरलेलं आहे, सगळं झालेलं आहे आता. हे बघा किचन, मावशी पण भांडी वगैरे घासून गेलेली, आज थोडीच होती. आणि सगळं आवरलं आहे, मी क्लीन केलेलं आहे. तर चला आता आम्ही लिफ्टमध्ये, मला उशी लागते प्रवासामध्ये, जरा कमरेखाली कंबर दुखते ना. तर चला आता जाऊया, गाडी पण आलेली. चला आता गणपती बाप्पा मोरया.
मोरया. हे हे बंद कर गं. सावकाश सावकाश.
सविता आहे, हिच्याकडे आम्ही आलोय. हा म्हणजे वास्तुशांती तिची. तर आता झाले आमची पूजा वगैरे तिची झाली, पहाटेपासून चालू होती. बोल, काय बोलशील सविता?
आल्याबद्दल अभिनंदन.
तिला खूप बरं वाटलं आम्ही आलो म्हणून. ही तिची आई आहे, ताई आहे. हा, आणि सगळे पाहुणे आलेत बघा, सगळेजण खूप खूप पाहुणे आले भरपूर. आता आम्ही चाललोय, इथं सतीश पण आलेला आहे, तो पण येतोय आमच्या बरोबर. तर आता आम्ही चाललोय. जेवण केलं आम्ही, पुरणपोळी केली होती तिने. तर चल.
बंगल्याचा फोटो काढ, आकाला दाखव.
हो, ती म्हणते बंगल्याचा फोटो काढा. छान बांधलंय त्यांनी, मस्त बांधलंय पुण्यामध्ये. तर काय आम्ही आता निघतोय आता. हा चालेल, चला मग आता.
बाहेर काढ नाही तर.
ते मला हळदी कुंकू लावते.
जमिनी मांडी घालण्या विशेष नाही.
आणि ते काय साडी साडी साडीची काय गरज नाही. मस्त बांधलेलं आहे. हे बघा, हे कशी घेऊन येते तिला, खूप सुंदर बांधले आणि भरपूर पाहुणे जमलेले आहेत. रांगोळी पण काढले. हा हे बघा मंडळी, आम्ही चाललोय आरसुलीला चाललोय, माझ्या सासरी चाललोय. तर खूप दिवसांनी जाते मी सासरी. तर माझे सासरे आजारी आहेत जरा, तर त्याच्यासाठी आम्ही चाललोय गावी, त्यांना पण भेटून येतो. आणि पुण्यावरून तसंच डायरेक्ट आम्ही इकडे आलो टेंभुर्णीहून. तर आता मी तुम्हाला दाखवते आरसुलीचं माझ्या सासरचं. तर चला आपण भेटूया त्यांना.
तुझ्यावर होईल चांगली.
होय.
हम्म. लोक काहीच करीत नाही ती.
तसं नाही, किती वाटतं की?
नाही आवा नाही नाही. ते मारायला
हे बघा इकडं भूम आहे, या साईडला राहते, डाव्या साईडला.
बरं हां.
आणि आम्ही चाललो इकडे आरसुलीला.
मारा.
कॅनल इथूनच घे.
हे बघा मुकेश बापूच चाललंय गाया बिया पाणी पाजणं.
कोण बोलतोय?
हा
हा, फोटो काढताय का? म्हणलं बोलतोय.
फोटो काढत नाहीये मी, व्हिडिओ घेते व्हिडिओ. हे बघा छान आहे. आता दिवस मावळलाय.
होय की मावळला त्यामुळे.
हा किती गाय आहेत?
हा, तीन आहे त्या.
तीन आहेत होय.
हम्म. आता दोन गाभणे ते एक दुधावर ही आता मी बांधतोय ती दुधावर.
हे बघा आंब्याला किती तवर आलाय, मस्त.
हे आमचं आरसुलीचं घर आहे इकडे. हे बघा.
होय मम्मी, माझी कुठली तरी आजी व्हिडिओ बनवते ना, मला त्यांना भेटायला.
बघू कशी माया करतो माझी, माझी कशी माया.
इथनं दिसायचं नाही. दिसत, हा दिसतोय.
इथं इथं राणी इकडं
थांबा थांबा, तिथं
वा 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 वा,
आणि करा आणि करा
उजेडात आहे, उजेडात.
आणखीन कर, आणखीन कर
हा,
इथं इथं इथं
एकदा, आणखीन कर.
आपण व्हिडिओ करू. हा, आता छान दिसतोय.
हा, वा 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 वा.
आणि करा
थांबा, तुम्ही तुम्ही ऐका की, तुम्ही त्याला
अरे क्रिशू पण करतो. हा
आणि कर बाय माया.
हात लावू नका.
हा, ऐक.
थांबा, ती कसं करते बघा. <laughs>
लय माया करतो सगळ्याची माया, सगळ्या धरून मिसळून, पण सगळं जर आली.
हा काय, हे बघा, हे आमची लहान जावई माझ्यापेक्षा आणि ही त्यांची मोठी मुलगी आहे राणी. आणि तिचं छोटंसं बाळ बघा किती गोड आहे, <laughs> किती गोड आहे, मस्ती करते.
इकडे बघ, इकडे बघ, आजीकडे बघ.
आणि कुसलू बापरे किती भारी माया केली ना.
हा, आणि कर एकदा
मी क्रिशूला दाखवणार आहे आता तुझं.
तुझी माया कर ना.
बाय. बघा आमचं पिल्लू कसं बाय करतंय.
हा, पिघे पिघे.
वा, काका बसले इकडे.
आय,
<laughs> कशी आहे?
किती उशीर झालाय तुम्हाला?
हे बघा कंटाळून बसली, वाट बघून आम्हाला खूपच उशीर झाला. तो पण कंटाळा.
सोम सोम बघ की आत्याकडं.
इकडे नाना आहे. हा चला, मीना काय करते बघूया.
मास.
मच्छी करते, मच्छी. हे बघा आमचं फेवरेट मच्छी. आणि ह्याच्यात काय केलंय? ह्याच्यात आमटी केली, आमटी मच्छीची.
पातळ
आणि व्हेजवाल्यांना काय आहे?
डाळ.
डाळ.
हम्म.
मी पोचलो आता आवाटीत आणि मी आता कपडे वगैरे चेंज करते, कारण साडी सकाळपासून आज साडी घातलेली. आता किती वाजलेत?
गेली काय ती गेली कोण पुणेवाली?
हे बघा जेवण झाले आणि चांगलीच थंडी सुटलेली गावी. तर मी मस्त एकदम सेकोटी केली बघा. हे बघा, हे बघा मंडळी, हे मुळ्याच्या शेंगा आहेत, ह्याला डिंगरी पण म्हणतात. तर किती मस्त फुलं आहेत बघा हे. आणि इकडे बघा शेंगा आहेत, आका पण तोडते. हे बघा ह्या शेंगा, ह्याची भाजी करतात. आणि इथं मोठे मोठे मुळे लागलेले, हे बघा मुळा एकदम मोठे, त्यालाच ते नंतर शेंगा लागतात. डिंगरी पण म्हणतात इकडे आणि मुळ्याच्या शेंगा पण म्हणतात. तर अक्का काढते. खूप उशीर.